हो साईडला तू.
घेत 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 काय व्हिडिओ
अरे पोर मारली तात्याने.
पाच पाच
अरे पोर मारली. ए दादा. अरे पोर मारली.
बाई कुठं काढ हे बाय हे बाई काढ माझा काढ बाय.
अगं, आपण बोललो.
अहो बाई गडीला आला तुमच्या माणसाला बोला एक बार बोलला करू ना कशाला तुम्ही आता मग आम्ही काढून टाका इथंच.
काय काढशील?
बघ आता.
हातला फक्त मग दाखवते तुला गाडी. फटक्यातच मास काढीन.
आता ती प्यायला आपण बरं लागलं.
ए उठ, चल उठ उठ. काय घाबरती एवढी साठी?
आणली वर.
वड उठ.
पहिली आली तेव्हा आम्ही ते दोघीच होतो. पहिली एक ट्रॅक्टर आणि तीच जो लय तरी पंधरा जणी असतील, पंधरा सोळा जणी असतील. पहिली आली तेव्हा एक ट्रॅक्टर घेऊन आली. आम्ही दोघीच मुली होतो, मुलगी आणि मीच होते फक्त तिथं. ती आलीत नंतर आम्ही हरकत दिली. तिथं ट्रॅक्टरपाशी जाऊन मी उभी राहिले. ती थांबलीत जरा वेळ, मग म्हणली ते पोलीस आले पुढे, म्हणले तुमच्याकडे काय कागदपत्र आहेत का दाखवा. तर म्हणलं आमच्याकडे ते काही नाही, आमची सगळी माणसं पुण्याला आहेत आणि तिकडे कागदपत्र आहेत. मग ते आम्ही आम्ही ज्यावेळेस ऐका ना त्यांना त्यावेळेस ते पोलीस डायरेक्ट मला म्हणला की आपण चला ह्यांना लय मरायची हौस आहे तर मग ह्यांना हे आणू आपण, ते महिला पो पोलीस कमिटी आणू. आणि ती निघून गेली दो पोलीस आणि त्यांच्याबरोबर एक दोन माणसं गेली. त्याच्यानंतर ती गेली तिकडं थांबली, कुठं काय झालं. ही माझ्या संग बाचत बसली आणि ही बी निघून गेली थोड्या वेळाने निघून गेलीत. आणि नंतर आम्ही तिथंच थांबलो. तिथंच थांबल्यानंतर आम्ही ते कामच करीत होतो का आता आता पेरणीत होती, मग आम्ही कामच करीत होतो. नंतर मग परत ती लोकं आलीत. ती परत आल्यानंतर तीन ट्रॅक्टर आणि एक जेसीबी. तर आम्ही ट्रॅक्टर अडवायचा प्रयत्न केला. ही मुलगी आमची जेसीबी पाशी होती. जेसीबी अडवताना तिला पहिल्याच सुरुवातीला पाडलेली आम्हाला माहीतच नाही. नंतर असं इकडं तिकडं बघायला गेलो तेव्हा मग ती मुलगी पूर्ण अर्धी तिच्या पोटावरती जेसीबीची पेटरी होती. आणि मग आम्ही दोघींनी ओढली तिला बाहेर. त्यातून ती परत जेसीबीच्या पुढं पळत गेली. पळत गेल्यानंतर तिला अशी अशी थोड्या अंतरावरती गेल्यानंतर तिला डायरेक्ट कशी पाडली मला माहीत नाही. आम्ही जे ट्रॅक्टर अडवीत होतो, तीन ट्रॅक्टर होतो, आम्हाला ऐकाना, ट्रॅक्टरवाले सुद्धा ऐकाना, एवढं भुंग्यासारखं ट्रॅक्टर पळवीत होतं तरी सुद्धा ऐकाना. आणि नंतर मग तो माणूस व्यक्ती कोण होता त्याने पेटरी भरून त्या जेसीबीवाल्याने टाकली. मग कोण माणूस तो तिच्या तोंडावली माती काढताना आम्ही बघितलं तेव्हा आम्ही पळत गेलो. तर फक्त त्याने चेहऱ्यावरचीच माती काढली होती आणि बाकी सगळं पूर्ण तसंच होतं. म्हणला मरू द्या नाही तर टाका गाडून.
तुम्ही पोलिसात गेला होतात का? तिथं काय झालं?
हो हो तिथं काही नाही. माझ्या आधी माझी मुलगी पोचली तिथं, त्यांनी काही दखल घेतली नाही. ती उलटे आम्हाला म्हणतात नाटकं करू नका.
कोण लोक आहेत हे? त्यांचं काही नाव पत्ता माहिती आहे तुम्हाला? तुमच्या ओळखीचे आहेत का?
ताबा घेणाऱ्यांचं नाव फक्त माहिती, बाकीची लोक नाही ओळखीची माझ्या.
सगळ्यांचे सांग.
कोण लोक आहेत? काय नाव आहे त्यांचं?
ताबा घेणारा आमच्याच गावातली आहे, संभाजी खोपडे, तानाजी खोपडे, त्याची आई चंद्रभागा खोपडे, त्याचे वडील नथुनाबाजी खोपडे आणि त्याच्या बायकोचं नाव नाही मला माहिती, शीतल संभाजी खोपडे.
बाहेरचे सांग की नाव बाळ मोरेकर.
बाहेरची ते संध्याकाळच्या नंतर आले होते. पहिली आलेली ही लोक होती आणि नंतरची आलेली संभाजी खोपडे, तानाजी खोपडे, बाळू बोरकर, मग नंतर मला नाही एवढं.
हां, ते नंतर सांग की ते गुन्हेगार आहेत. उमेश जायस्वाल.
हा, उमेश जायस्वाल.
उमेश जायस्वाल. हे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत.